मित्रांनो, आपण आज आलेलो आहे वाघवाडी गावामध्ये. तुम्ही बघताय माझ्या पाठीमागे हा जुन्यातला बैल आहे गजा. जवळजवळ या बैलाचं वय तुम्ही बघताय 23 वर्ष वय आहे, तरी अजून बैल त्यांच्या दावणीला आहे आणि भरपूर मोठा त्याचा इतिहास आहे. कारण जुना जो इतिहास आहे तो मित्रांनो कायम आपल्याला ज्यावेळेस माहीत असतो त्यावेळेसच माणूस आत्ताच्या घडीला सगळ्या गोष्टी करत असतो आणि करता येतात. तर आज त्याचा सगळा इतिहास जाणून घेऊया. त्यांचा बैल आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत त्याला सांभाळलं आहे. कारण कमी बैलगाडा मालक मित्रांनो आपल्याला असे बघायला भेटतात की शेवटच्या क्षणापर्यंत एक नंबरात बैल सांभाळतात आणि त्यांनी त्याचा सांभाळ केला दिसतंय त्याच्याकडे बघितल्यावर. कारण 23 वर्ष म्हणलं तर भरपूर मोठा कालावधी आहे. दादा, हा कुठून घेतलेला आपण बैल त्यावेळेस?
ह्यातनं घेतला होता, रेड मधनं घेतला होता.
रेड मधनं.
मी बोलतो, मी सांगतो.
बरं, असू दे परत.
आमचे मित्र गोरख जाधव म्हणून आहेत, त्यांना पिंटू भाऊ म्हणतात, ते रेडचे.
हम्म. हम्म.
त्यांच्याकडून आपण 2010 साली खरेदी केला होता.
हम्म.
खरेदी 47,500 रुपयाची होती.
हम्म.
त्यांच्याकडे कंटिन्यू 5 वर्ष आला, पण त्यांच्याकडे गुलालात राहत होता, पण पहिले एवढे त्यांना म्हणजे जास्त होत नव्हते चांगल्या बैलांचे.
हम्म.
आपण 2010 साली खरेदी केला.
हम्म.
त्यानंतर आपण आदत वासरू एक घेतलं होतं, सुगर नाव होतं त्याचं.
हम्म.
आदत वासरू आमचं सुगर आणि हिजी ह्या दोन्हींची गाडी त्यावेळी, मग त्यावेळी काय असं आदत बैल वगैरे असे मैदान असायचे, ओपनचेच मैदान असायचे. तर तिसऱ्या अड्ड्यातच फायनलला राहिली होती गाडी आमची, हा ही गाडी सुगरची आणि गजाची.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथून परत न चालू झालं तो चालूच. त्या दोन्हींचं नाव म्हणजे आमची न गाडी उदय वाघ वाघवाडी या नावानं पळायची.
हम्म.
आमची गाडी पेठ असू दे, इतर भागात असू दे, गटाला गाडीचं नाव आलं की लोक भेट होती आमच्या गाडीला, गाडी झोपायची नाही.
हम्म.
अशी एवढा दरार होता गाडीचा. गाडीच भरपूर पळायची दोन्हींची. आणि या गाडीचे ड्रायव्हर होते संतोष ड्रायव्हर वाघवाडी, संता मामा म्हणतात त्यांना.
हम्म. हम्म.
ते स्वतः गाडी आणायची आणि आम्ही काय घरची सगळी कार्यकर्ते धराय कराय सगळं, आणि घरचा साथ पळत होता.
हम्म. हम्म.
गाडी एक नंबरच पळायची. ते ओपनच्या अड्ड्यात गाडी आदत बैलाची राहत होती आमची.
त्याचा कुठला क्षण असा सांगचाला की तो कायम मरेपर्यंत आठवणीत राहणार?
मरेपर्यंत आठवणीत राहायचा क्षण की ज्यावेळी ज्या ज्यावेळी आम्ही आता कासेगावचं मैदान होतं, तिथं असं होतं की ज्यावेळी आम्हाला ज्या ज्यावेळी एक नंबर पाहिजे होता त्या त्यावेळी त्यानं 100% दिलाय.
हम्म.
आणि कासेगावचं मैदान होतं, गाडी कडन होती एक नंबर फाटीनं आणि आम्ही एकच नंबर केला.
हम्म.
कडनं बाहेरनं उजवीन होता आणि त्याबरोबर विलास ड्रायव्हर यांचा मिस कॉल होता.
हम्म. कोणत्या कालावधीत पळत होती गाडी, किती साल होता?
गाडी 2010 पासून कमीत कमी 2015 पर्यंत गाडी पळत होती.
हम्म.
चांगली.
एक नंबरात.
हा, बऱ्यापैकी एक नंबरात. वर काय घाटावली मैदान करत नव्हतं, आपल्या इथंच भरपूर अड्डे असायचे. आणि आजच्या कालावधीत बैल रोज पण सलग 4 मैदानात 4 फायनल घेतलेत. म्हणजे आज पळाला उद्या पळाला आणि असं नाही की डायरेक्ट फायनलला, 3-3 फेरं पळून सलग 4 दिवस मैदानात राहिला होता. एक दिवस शिरंब्याच्या मैदानात राहिला, एक दिवस ओदरड्याच्या मैदानात राहिला. अशी सलग 4 दिवस पळून फायनल केलेत बैलांना.
मित्रांनो, मी ज्यावेळेस त्यांना भेटलो त्यांनी मला सांगितलं की वासरं भरपूर त्याने तयार केलेत. काय हो त्याच्यात वेगळं वैशिष्ट्य सांगसाल, कारण वासरं त्याने तयार केली.
बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे तास दिसत असलं की विषय संपला. तर बैलाची म्हणजे गाडी आम्ही तिन्ही फेरं बैलावर बांधतच होतो कोणते. आणि शारदा पाटील यांचा भारत, तिची आणि हिची गाडी म्हणजे चांगल्या पद्धतीने पळत होती. गाडीच पळायची की एवढं की ड्रायव्हर बसताना बसलं की ऑटोमॅटिक उचलत होती. म्हणजे एवढे गाडीला दचकं बसायचं दोन्ही पळताना आणि जो वाजायचं शिंग आपटायची जोरावर, त्या दोन्हीची गाडी म्हणजे चांगल्या पद्धतीने पळत. आणि ह्या बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे सुटला म्हणलं की कडचा शेजारचा बैल आपल्या जवळ आपल्या सोग्यात आहे, तो पळतोय नाही पळतोय ह्याचा कुठलाही विचार नाही. फक्त खाली मान घालायची आणि रान उपसायचं एवढंच.
म्हणजे त्यानं भरपूर तुमचं त्या काळात नाव केलंय.
100% भरपूर नाव केलंय. आणि आमचे चुलते बजरंग ड्रायव्हर हे जुने म्हणजे पहिल्यापासून जुने जाणते ड्रायव्हर आहेत. पहिल्यापासून जुन्या म्हणजे पहिल्या काळात ज्यावेळी एक रुपया डिपॉझिट असायची, 100 15 रुपये अशी ज्यावेळी बक्षीस असायची तेव्हापासून ही बैल पळवतात. आणि तेव्हापासून त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं गाड्या पळवल्या चांगल्या पद्धतीने. पहिल्यापासून बजरंग ड्रायव्हर म्हणून हे एक नाव आहे, वाघवाडीचे बजरंग ड्रायव्हर म्हणून. मुंबईला पण गाड्या पळवल्या त्यांनी, एकदा आपल्या भागात सुद्धा काय काय अड्ड्यात 3-3 गाड्या त्यांनी फायनल साठी टाकल्या त्यावेळी.
म्हणजे ह्या ज्या गाडीवर बजरंग ड्रायव्हर पण असायचे?
नाही नाही, दादा बजरंग ड्रायव्हर
बीजेपी मी पळवली पण लय दिवस नाही.
लय दिवस नाही पळवले आणि मैदानात पळवलं नाही, मैदानात यांनाच बसवत होतो. कारण शेवटी वय झालं की सगळ्या गोष्टी आपण पण कुठंतरी थांबलं पाहिजे आणि थांबवलं पाहिजे या गोष्टी असतात. मग जुन्या काळातले आता कोण म्हणजे कोण ड्रायव्हर बसत नाहीत गाडी, सगळी नवीन आता नवीन रक्ताची पिढी नवीन ड्रायव्हर जे झाले तेच.
काय हो त्याचा इतिहास लोकांना कळायला पाहिजे, आपण मुलाखत घेतोय. त्याच्या इतिहासातली म्हणजे कायम लक्षात राहणारी मैदानं कुठली सांगचाल 2-3?
महत्वाचं आमचं मानाचं मैदान म्हणजे पेठचं असायचं. पेठला आमची दरवर्षी म्हणजे मानाचं मैदान म्हणजे आपण जत्रेचं खंडेश्वर मानकेश्वर म्हणजे यात्रा पेठची जी भरती की जिथं फक्त पश्चिम महाराष्ट्रात गुलाल आणि भंडारा एकत्र उदळला जातो अशी फक्त पेठची मानाची यात्रा असते, खंडेश्वर मानकेश्वर यात्रा. त्या अड्ड्यात आमची गाडी फायनल राहावी एवढी अपेक्षा असायची. पण त्या त्या अड्ड्यात काय झालं, आमची गाडी म्हणजे गाडी समान सगळ्या होत्या, 3-4 गाड्या होत्या, चारही पण गाड्या समानच लागल्या. आणि त्यावेळी कसं पै पाहुणा लागला म्हणून एका गाडीत दुसऱ्या गाडीला तिने नंबर दिला. तर पुढंच लगेच कदम गल्लीचा अड्डा होता पेठचाच, त्यावेळी शेमीला परत ती गाडी आम्हाला आली. त्या शेमीला परत त्यांची गाडी त्या दिवशी मारली आहे. महत्वाचं तो लय आनंद एवढा मोठा होता. आणि त्या काळात जवळजवळ 700 रुपयाचा सरबत मी जेवढी जी आजूबाजूची होती आसपासची होती 700 रुपयाचा सरबत मी त्यांना सगळ्यांना पाजला. महत्वाचं. आणि मग तो आनंदाचा क्षण होता की गेल्या अड्ड्यात तिने मारली होती, लगेच दुसऱ्या अड्ड्यात आम्ही शेमीला त्यांची गाडी मारली.
मित्रांनो, आता त्यांनी सांगितलं त्यांना कुठलं कुठलं रेकॉर्ड केलेला, तरी त्याचं फायनल सगळे मिळून अंदाजे किती झाले असतील?
अंदाजे कमीत कमी 150च्या वरच फायनल झाले.
150 प्लस.
150 प्लस.
मित्रांनो, संता मामांचं नाव घेतलं त्यांनी. मी बोलत असतो कायम की बैलगाडी क्षेत्रातला तिसरा डोळा बैलाला सगळ्यात जवळून पाहणारा तर ड्रायव्हर असतो. आज त्यांच्याकडून जाणून घेऊया, कारण ते ह्या गाडीवर बसायचे आणि भरपूर त्यांनी त्याची गाडी हाकलेली आहेत. संता मामा, आता तुमचं नाव सांगायची प्रेक्षकांना गरज नाही, तुमचं नाव सगळ्यांना माहित आहे. त्याच्या गाडीवर ज्यावेळेस बसायचा त्यावेळेस काय क्षण असायचा?
त्याच्या गाडीवर ज्या ज्या वेळी मी बसायचं त्यावेळी मला त्याच्या गाडीचं म्हणजे शेजारला कुणाची गाडी आहे काय आहे मला म्हणजे भीती कसलीही वाटायची नाही. मी याची कायम सांगायचं की एक उडी गाडी आपली लेट सुटून दे पण थेट सुटून दे, कारण गाडी सुटली की पुढे पळून मार खाल्ला आणि मारील कोण ह्याचं भ्या वाटायचं नाही मला अजिबात. आणि तास पलटी करील, बगलेला जाईल, इकडे जाईल तिकडे जाईल, त्याचा तरी कधीच भ्या वाटलं नाही मला. आणि त्यानं ज्या ज्यावेळी त्याच्या गाडीवर बसून आम्ही पळवलं, मी स्वतः पळवले, त्यावेळी त्यानं कधी नाराज केला. आणि वासरू जेवढं गळ्यात त्याच्या असेल तेवढं एकच नंबर, जेवढं वासरू त्याच्या गळ्यात तेवढा एकच नंबर पळणार. याचा एकच खांदा आहे उजवा, पण 24 तास त्याच्यावर गाडी बांधूनच पळवायचं. आणि सलग त्यानं मगाशी सांगितलं तसं इस्लामपूरचं फायनल केलं, लगेच दुसरी दिवशी औंढीचं फायनल केलं, तिसरी दिवशी बैल पळून आला आणि माझ्या स्वतःच्या खोंडावर सुरुला मैदान होतं, बैल आज पळवाय नको म्हटली, काय नाही म्हटलं पळवाय. सलग 4 दिवसाचं फायनल करणारा रेकॉर्ड ब्रेक बैल आहे. सलग 4 दिवस असं बाहेर लांब मोठी मैदान करायला कुठे गेलो नाही, भागातलीच मैदान केली, पण सलग 4-4 दिवस फोन आम्हाला लोक म्हणायची, म्हणजे त्यावेळी कसं खेडेपाड्यात जत्रा यात्रा ते वयाचे मैदान व्हायचे, आम्हाला लोक म्हणायचे की आयला आम्हाला एखादं बक्षीस, म्हणजे तो गेला की कुणाही तरी 2-3 गाड्या मारणार, शिमी गट शिमीला कोणातरी हे नाही गेला की एखादी कोणाची तरी राहणार, अशी लोक आम्हाला म्हणायची की आयला एखादं मैदान आम्हाला गोळा गावून दे का, असं अशी 4 मैदानं त्यानं दहशत केलेलं आहे. जेवढं त्याच्या गळ्यात खोंड तेवढं मी एकाच मैदानात खोंड इस्लामपूरची यासीनबाई नका करणारे त्यांच्याकडे 50,000ला खोंड घेतलेलं, हावसा ऑटोमोबाईलवाला सिराज औंढीचा, त्याच्याबरोबर एकच मैदान करून मी 1.25 लाखाला विकलं. त्याच्या गळ्यात एकच मैदान करून मी 50ला घेतलं होतं, मी 1.25 लाखाला विकलं, कारण मी तिची स्वतः गाडी आणत होतो, त्यामुळे मला त्याला माहित होतं त्याला कुठलं वासरू लागतंय, कसं काय होतंय काय नाही, त्याचा आपल्याला पक्का परफेक्ट अनुभव. आज तारखेला तो तिने हाय अशा अवस्थेत बैल सांभाळा, ही इतर ठिकाणी कुठेही बैल असता तर तिने पाठीमागे दिला असता. अशी कितीतरी माणसं आहेत की पळायची बैल झाली की त्या बैलांचं नॉमिनेशन भेटतंय. एकमेव इथं म्हणजे खानदानी रक्तात नाद आहे म्हणून ह्यो बैल सांभाळ.
आणि ह्याच बैलानं त्याला शिकवलेलं आहे. त्याचा रोमनचा जे आज एवढं रामायण घडायचं त्याचा कारण तो त्याचा ह्यो त्याचा गुरु आहे. म्हणजे त्यानं अनेक असे कितीतरी पट्टे तयार करून घालवले आहेत, कितीतरी पट्टे असे तयार केले त्यानं खोंड.
मित्रांनो, ज्यावेळेस असा एखादा शहाणा आणि एक नंबरातला बैल पळत असतो ना किंवा त्याचं नाव होत असतं, त्यावेळेस त्या बैलाचा मोठा मान राखला पाहिजे. कारण त्यांनी जसं सांगितलं की कितीतरी पट्टे त्यांना ह्या तालमीतलं तयार केलं आणि आज ते बैल नावारूपाला गेली. त्याच्या गाडीवर तुम्ही बसायचा छकडीवर, त्यावेळेस खाली काय वाटायचं?
त्याच्या ज्यावेळी छकडीवर मी बसायचं, मी सांगितलंच की मगाशी की मागणं जरी सुट्टी झाली, आता कसं सुट्टी मेकर कशी करते, सोडणारी गाडी पुढं वडा पुढं वडा पुढं, मी याची पुढं वडा म्हणा, मी आपली गाडी मागं सुटून दे, गाडी मागणं सुटून दे पण व्यवस्थित सुटून दे, कारण पळून त्याला पळताना भानच नव्हतं. आणि याच्या गळ्यात ती सुगर म्हणून वासरू पळायचं नाही, ती एक असं वासरू होतं की खाली झेंड्यापाशी जाऊन ज्यावेळी दमविल जास्त त्यावेळी तरी कसलंच बॅन आहे, कसलंच बॅन आहे. ज्या दिवशी ज्यादा दमविल त्या दिवशी ज्यादा पळणारा बैल होता तो. आणि अंधार पडला की मग तरी कुणी एक नंबर करतो म्हणायचंच नाही, अशा पद्धतीचा बैल होता ते सुगर. त्याच्या गळ्यात पळायचा लय धरा लय येडा बैल. आणि ह्याच्या रातचं जरी गाडीत बसायचं म्हणलं तर भ्याचं काम नाही, कारण फाटी सोडून असा गेला तर तासच पलटी केलं तर नुसतं बगलला गाडी जाईल आणि बाहेर फिरवेल गाडी म्हणायचं काम नाही. बरीचशीच मैदान त्याने एक एक नंबरचे आमच्या भागातले मारले, बरीचशीच म्हणजे बरीचशीच एक एक नंबरची बक्षीस त्यानं मारले.
तुम्हाला असे त्याचा आवडलेलं मैदानाने कुठली जोडी संघ चांगला पळायचा?
नाही तर नाही, त्या गाडी तशी पळाली शिगरचीच खोंडाला घेऊन, कारण त्यावेळी आदत बैलाचं तुषा बैलाचं असं काय निर्णय म्हणजे नव्हता. आता कसं रोमन सरदारची गाडी पळते तशी सुगरची गाजाची गाडी पळायची. मग आम्ही मैदान कुठली करायची, की भागात अशी इथं लेवल रोज मैदान व्हायची, त्यामुळं लांब जायची काही गरजच भेट म्हणजे बसायला ना. मग आम्हाला ह्याला रोज पळवायची एकमेव कारण एक की आता खोंड आहे, खोंडाला तर 2 दिवसाचा गॅप देऊन पुन्हा करायचा आहे, तर तुम्ही आता आज खोंडावर पळाला, लोकांनी माहित झालं की बाबा ह्यो बैल रोज पळवतात, मग ती बसूनच द्यायची नाही की म्हणायचं आमच्या खोंडावर आम्हाला म्हणजे बैल द्यायला पाहिजे. म्हणजे आता ही दादा आहे ती कसं त्यावेळी हे असं आताचे ड्रायव्हर आहेत ना, हे असे म्हणजे हुशार आहेत किंवा असं काहीतरी इकडं तिकडं म्हणजे चक्क्या पंजा करतात करतात का तर करतात. तसं हे ड्रायव्हर जे आहेत ना म्हणजे प्रामाणिकपणानं बाबा तुला देतो म्हणला बैल, मग ते त्याला दिलाच म्हणजे घालायचाच. आता कुणालाही बैल मागा तुम्ही अगोदर 15-15 दिवस जर फोन केला तर वायदी जरी घेतली तरी महिन्या महिन्याचं नाव सांगतात वायदी घेऊन. आणि आम्ही फुकट बैल देऊन लोकांचं म्हणजे हे केलेलं आहे. आता ज्यांना आम्ही बैल दिला ती सुद्धा आम्हाला बैल देत नाहीत, अशी अवस्था आहे आमची. मग ते ज्यांनी आम्हाला बैल दिलेला आहे ते आम्हाला देत नाहीत, त्यांच्याकडे ठराविक लोकांच्याकडे आता काय नाहीच. आणि त्यांचे जे आशीर्वादानं आमच्याकडे आता ती आज काल तिने तरी सगळं दुनिया म्हणजे दाखवून दिलंय काय आहे काय नाही, असा विषय असतो हिच्या पाठीमागचा.
मित्रांनो, त्याचा सगळा इतिहास सांगितला शांता मामा असतील किंवा त्याचे मालक असतील.
हे का बरं?
आणि ज्यावेळेस इतिहास आत्ताच्या मुलांना कळत असतो त्यावेळेस असल्या जुन्यातल्या बैलांची नावं पुन्हा एकदा उजाळा देत असतात आणि जुन्या आठवणी करून देत असतात.
आणि सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मी अंधार पडला जर पेठ फाटीला जरी मैदान असलं तर मी गाडी पळवत नव्हतो, कारण आमची गाडी अड्ड्यातनं 3 वेळा घरापर्यंत पळत आले तिथनं. मग ड्रायव्हरनं उडी टाकून दे, ही करून दे, आम्हाला परत ना कसं आहे बैलांना काय तर होईल ती भीती असायची, पण ड्रायव्हरला माणसाला काय झालं तर काय करायचं, असं 3 वेळा आमची गाडी इथे येऊन थटली आहे ह्या लिंबांना. अशी अंधार पडला की गाडी 100% घरी येणारच. आसपास मैदान असं आमच्या गावात सुद्धा एकदा मैदान होतं तर गाडी घरापाशी आली. तेव्हापासून आम्ही इथं जवळ मैदान असलं पेटला जर फायनल अंधारात पाहिलं तर मी शेवटचं बक्षीस घेत होतो. शेवटचं बक्षीस द्या, मी निघालो. उद्या पळवणार असला तर ठीक आहे, उद्या सकाळी घेऊन नको काय नको ह्यासाठी, कारण गाडी 3 वेळा माझी गाडी पळून अंधारात पळून येऊन इथं थटली. कोण म्हणजे गाडी खाली गावलं काय झालं तर शेवटी नुकसानच आहे ना कोणाचं. ही सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य. अंधार पडला की तर बिनधास्त कोण किती पळून दे, एक नंबर आम्हीच करणार.
मित्रांनो, सगळा त्याचा इतिहास जाणून घेतला. आता त्याने जी कमावलेली संपत्ती ढाली त्याच्या भरपूर आहेत, त्या ढाली पण बघूया. चला, त्यांचा गोठा आहे मित्रांनो. गोट्यावर हा पण बैल आहे. त्याचं काय नाव आहे?
सुलतान.
सुलतान आहे.
सुलतान उर्फ बिल्ला.
सुलतान उर्फ बिल्ला. आणि मित्रांनो, पेठच्या मैदानाचा त्यांनी उल्लेख केलेला. हे पेठची ढाल आहे आणि इथं पण एक नंबरचे अशा भरपूर इस्लामपूरची भरपूर त्याने ढाली बघा दिसते आपल्याला. ही वाघवाडीची आहे, ही शिराळ्याची.
ही शिराजी,
त्या भरपूर त्या सगळ्या एकट्याच्या ढाली आहेत ना ह्या?
हो, त्याच्या ढाली आहेत आणि बऱ्याच ढाली नेल्या मित्रांनी वगैरे आमच्या घरी नेतो लावतो अशा, म्हणजे आमच्या वैयक्तिक दोन्ही बैलांच्या. त्यामुळे भरपूर ढाली होत्या, त्या आता मागत्यात अप्रुबाईनं अशा दिले. या सगळ्या ढाली त्याच्याच आहेत, गजाच्या आणि सुगर.
आता ह्या ढाली आपण बघितल्या. ज्यावेळेस ह्या अशा ढाली लागतात का नाही आपल्या गोट्यामध्ये, त्यावेळेस एक वेगळंच नाव असतं आणि एक वेगळंच म्हणजे वातावरण होतं की ढाली, ह्या ढाली अशा पैशाने विकत घेता येत नाही.
100%.
तुमच्या बैलानं कमावलेली संपत्ती.
हो.
या ढाली असल्यानंतर गोट्यात शोभा वाटते का?
100%. ढाली नाही तर मग मजा नाही. ढाली तर पाहिजे, ती करतोय आपण कशासाठी तर त्यासाठी.
मित्रांनो, जसं त्यांनी सांगितलं ढाली नाही तर मजा नाही, जे चाललंय ते सगळं त्यासाठी चाललंय आणि हे सगळं त्यांना कमवून दिलेलं आहे गजान. तर हा होता गजाचा सगळा इतिहास.